हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवीन अशा ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा आजचं वातावरण कसं आहे. काय करताय हो?
हा
मोबाईल असं धरायची सवयच नाही मला. काय करताय?
होय, हे चुलीला चुलीला बनवायचं नाही का? दिसते का मी त्यात का थोडं काय चुलीला लागली
दिसायला लागला. हा मग काय दिसून काय तुम्हाला आता ह्याला जायचंय का?
वाणी
काय कुठे जायचं तुम्हाला? दिसून दिसून कुठे जायचंय?
काय तुला कुठं जायचं?
मला नाही कुठे जायचं, पण तुम्हाला कुठे जायचंय?
संताना संताना
दिसून कुठं जायचंय? हा सांगा बरं, काय करता?
बरं हो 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 इकडं नाही नाही
बोला बरं. हा बोला, इथं बोला, इथं बोला, बोला.
मोबाईल धरायचं तर कळतं का तुला थोडं?
हा बोला. हा मला कळत नाही, काहीच कळत नाही मला. मी उगाच मोबाईल धरायची अक्कल नाही मला.
बरं मला सांग हो, ए इकडून ऐकून घेऊ, तीन फूट दरवाजा बरं ह्याला तीन फूट बस ना, दोन दोन फूट इकडून पॅक करावं लागेल आपल्याला.
हा बरं आहे, बरं आहे, बोला. अहो बोला ना, काहीतरी बोला.
तो आता बोललो की माझं माझं चालू आहे, बोलतो.
काय बोला, तुम्हीच बोला, बोला की.
ए बोल
का बोलत नाही? <laughs>
हो.
बोला ना मग.
ए थांब जरा, आता हे पाच फूट आलं इथं, तर इथं तीन फूट आलं,
तर बघा मित्रांनो, तर मस्तपैकी वांग्याची भा झाडं बघा कशी आलेत, तुम्हाला दाखवते. मस्तपैकी हो का वांग्याची झाडं आलेत. मा काय त्यांनी बोलत नाहीत, मीच बोलते.
तीन फूट.
तर बघा इथं मस्तपैकी थोडंसं कडोळ आले. कडोळ म्हणजे थोडंसं टाकलं होतं, म्हणजे टाकलंच नव्हतं बरं का. तर महाग ज्वारी टा टाकली होती ना मी, थोडीशी पक्ष्यांना टाकली होती, तर उगून आली होती मस्तपैकी पक्ष्यांनी म्हणजे खायला. तिथं पाणी ठेवलं होतं बरं का पक्ष्यांना. तुम्ही पण ठेवत जावा आणि ठेवलेलं चांगलं असतं. आणि मी पण ठेवलं होतं. तर मस्तपैकी तुम्हाला वांग्याची झाडं दाखवते मी, आणि मिरचीचं वांग्याचं वगैरे लावलेलं मी झाड दाखवते. कशी वांगे तोडलेत मी, आताच तोडलेत वांगे, दाखवले असेल नसतं तुम्हाला. तर पहा, थांबा दाखवते वांग्याची. बघू शकताय वांग्याची झाडं कशी आलेत. तर फुलं लागलेत आता वांग्याला सध्या, फुलं पण आणि छोटे छोटे वांगे पण लागलेत. बघा बघा मस्तपैकी एवढी झाडं लावलेत मी, आठ नऊ झाडं आहेत, खूप मोठे मोठे झालेत झाडं. बघू शकता तुम्ही. हो का इथं मोगऱ्याचं झाड कटई पूर्ण केले. मिरची पण बघा किती छोटीशी मिरची झाड आहे, तरी मिरची लागली त्याला. बघा बघू शकता तुम्ही, मिरची झाड मिरची पण लागली आणि वांगे पण लागले छान. असं मस्त कढीपत्ता आलाय. आणि हे मधीच आले ह्याचं कारल्याचं वेल आपलं ह्याला मस्तपैकी वांग्याच्या झाडाच्या आतमध्येच आले कारल्याचं वेल, बघू शकता तुम्ही. तर बघा हे काय बोलत नाहीत आता. चला भेटू नेक्स्टला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर कसा वाटतो परिसर नक्कीच कमेंट करून सांगा. वारं वगैरे भरपूर सुटले, तर बघू शकता तुम्ही असं मस्त असं वारं सुटलेलं आहे. बघा कसं काय आहे ते कमेंट करून सांगा मला. म्हणजे गावाकडल्यासारखंच वातावरण आहे बरं का, एकदम फ्रेश वातावरण, हिरवळ बघा हिरवं किती म्हणजे. तर इथं कंपनी आहे बरं का, ती कंपनी आहे. कुठली झाली ते अजून मला काय माहिती नाही, मी झाल्यानंतर नक्की सांगेन, पण कंपनी आहे एवढं मला माहिती. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा मला. असेच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.